संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही, तसे कुठले पुरावे देखील मिळाले नाहीत, त्यामुळे माझी निर्दोष मुक्तता करण्यात यावी अशी मागणी वाल्मिक कराडने वकिलांमार्फत न्यायालयात केली आहे. यासाठी त्याने जामीन अर्ज देखील सादर केला होता, परंतु सुनावणीवेळी कराडच्या वकिलांनी जामीन अर्ज मागे घेतला. तर दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणातले सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कराडच्या मुक्तता अर्जाला विरोध केला आहे. त्यामुळे आता यावरून नव्या राजकीय वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. गुरुवारी बीडच्या विशेष न्यायालयात संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी झाली. यावेळी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देशमुखांची बाजू मांडली, तर वाल्मिक कराडकडून विकास खाडे यांनी युक्तिवाद केला. अपहरण व हत्या प्रकरणामध्ये जे पुरावे न्यायालयात सादर करण्यात आले त्याच्या प्रती आम्हाला मिळाव्यात अशी मागणी कराडच्या वकिलांनी केली. त्याचबरोबर संतोष देशमुखांना मारहाण करतानाचे जे व्हिडिओ तपास यंत्रणांनी कोर्टाला दिले त्या व्हिडिओंचा पॅनड्राईव्ह सुद्धा आम्हाला देण्यात यावा असं कराडच्या वकिलांनी म्हटलंय. वाल्मिक कराडने केलेल्या मुक्ततेच्या अर्जाला सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टात विरोध केल्याचं पाहायला मिळालं. वाल्मिक कराडने केलेल्या अर्जाला येत्या चोवीस तारखेला तपास यंत्रणा उत्तर देतील, त्याच्या मुक्ततेला आमचा विरोध असणार आहे. उलट मकोका कायद्यान्वये त्याची संपत्ती जप्त करण्यात यावी यासाठी आम्ही न्यायालयाकडे अर्ज केला आहे असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय.